निलकंठेश्वर पॅनलच्या बाजूने लागला जो उपमुख्यमंत्री अजित पवार हे ब प्रवर्गातून विजयी झाले. त्यानंतर अनुसूचित जाती जमातीचे उमेदवार हे आघाडीवर राहिले आहेत आणि आता ओबीसी प्रवर्गातील म्हणजे भटक्या विमुक्त जाती जमाती प्रवर्गातील उमेदवार देखील नितीन शेंडे आघाडीवर आहेत. आपण माळेगावचे अध्यक्ष ॲडव्होकेट केशवराव जगताप यांच्याशी संवाद साधतोय. बापू, काय साधारणपणे आताची मतमोजणीची प्रक्रिया आहे?
आता साधारणपणे ओबीसी मतदारसंघामध्ये 7219 मताचं मतमोजणी झालेली आहे आणि त्यामध्ये आपल्या अजितदादांच्या नेतृत्वाखालील पॅनल निलकंठेश्वर पॅनेल, ह्या निलकंठेश्वर पॅनलचे ओबीसी मतदारसंघाचे उमेदवार नितीन शेंडे हे 378 मताने आघाडीवर आहेत, पुढे आहेत.
जे अनुसूचित जाती जमातीचे उमेदवार होते रतनकुमार भोसले, ते किती मतांनी आघाडीवर आहेत?
ते जवळपास 460 मतांनी आघाडीवर आहेत.
बरं, आता हा जो ट्रेंड आहे तो बघता इतर जी कॅटेगरी आहे म्हणजे इतर सगळ्या प्रवर्गातले उमेदवार आहेत त्यांचा विजयाची शक्यता कशी वाटते?
अजून थोडं मताधिक्य वाढेल पुढे पुढे गेल्यावर. आमचा गट नंबर 4, गट नंबर 5, गट नंबर 6 हे देखील तिथं जास्त मतदान आहे, त्यामुळे अजून मताची 7000 मोजून झाले म्हणजे अजून जवळपास अगदी 17,000 आणि काय झाले मतदान 17,200 काहीतरी आहे.
16,000, 17,269.
कमीत कमी 16,000 तरी मतं काउंट केली जातील बाद सोडून, आणि मग 16,000 फक्त 7,000 झाली, अजून 9,000 मतांची काउंटिंग व्हायची आहे आणि त्यामध्ये आपण चढत्या क्रमाने लीडवर राहू. सगळेच आपले सगळे निळकंठेश्वर पॅनलचे सगळे उमेदवार चढत्या क्रमाने लीडवर राहतील.
बापू, किती वाजेपर्यंत सगळी मतमोजणी होईल? कारण ज्या पद्धतीने मतमोजणी सुरू आहे ती फार विलंब,
पहाटे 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 3 ते 4 वाजतील.
म्हणजे उद्याच्या पहाटे, म्हणजे उद्याच्या पहाटेपर्यंत चालेल.
हो, तोपर्यंत पूर्ण होईल ते. पहाटे 3 ते 4 वाजता
गेल्या गेल्या वेळेप्रमाणेच ही मतमोजणी जास्त वेळ चालू राहील असं विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट केशवराव जगताप सांगतायत. एकूणच माळेगावची मतमोजणीची प्रक्रिया विलंबानं सुरू आहे आणि ती खूप काळ चालेल असं चित्र आहे. पण आता सध्याच्या कलानुसार तरी निलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आघाडीवर आहेत.
सगळे उमेदवार आघाडीवर.
फेसबुकवर पडते सर.